स्वागत आहे avadnivadkitchenमध्ये. नवरात्रीमध्ये बऱ्याच जणी नऊ दिवसाचे उपवास करतात आणि नऊ दिवसाचे उपवास असून देखील घरातले कामं काही चुकत नाही आणि सणासुदीच्या दिवसामध्ये तर अजूनच जास्त कामं पडतात. असे कामं करून उपवास करायचं म्हटलं तर महिलांना अशक्तपणा येण्याची शक्यता असते. तर अशक्तपणा येऊ नये, तुमच्यामध्ये हिमोग्लोबिनची कमतरता होऊ नये म्हणून हा शक्तिवर्धक लाडू रोज सकाळी तुम्ही खायचा. हा लाडू बनवण्यासाठी काही जास्त साहित्य लागत नाही, खूप कमी साहित्यामध्ये तयार होणारा लाडू आहे. कमी साहित्यामध्ये म्हणण्यापेक्षा फक्त दोनच साहित्यामध्ये तयार होणारा लाडू आहे. तर हे शक्तिवर्धक लाडू बनवण्यासाठी आपल्याला फक्त लागणार आहे गूळ आणि शेंगदाणे. तर मी इथे दोन वाटी शेंगदाणे भाजून घेत आहे. शेंगदाणे भाजताना गॅसची फ्लेम कमी करायची आणि अगदी सात ते आठ मिनिट व्यवस्थित शेंगदाणे भाजून घ्यायचे, चांगले कुरकुरीत होईपर्यंत. शेंगदाणे भाजून झाल्यानंतर मी इथे एका प्लेटमध्ये शेंगदाणे काढून घेत आहे. आता हे शेंगदाणे चांगले थंड होऊ द्यायचे आणि शेंगदाणे चांगले थंड झाल्यानंतर या शेंगदाण्याचे वरचे साले तुम्ही काढू शकता किंवा साल्यासकट शेंगदाणे मिक्सरमधून फिरवून घ्यायचे आहेत. तर मी इथे शेंगदाण्याचे साले काही काढणार नाही, कारण की यामध्ये पण विटॅमिन्स असतात आणि कधीही मी शेंगदाण्याचे साले काढून कोणत्याही भाजीमध्ये वापरत नाही, तर साल्यासकटच वापरते. तर इथे मी शेंगदाणे मिक्सरमधून बारीक करून घेणार आहे. तर जास्तही बारीक करून घ्यायचे नाही. मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धे शेंगदाणे घालून मिक्सर चालू बंद चालू बंद करत दळून घ्यायचे आहेत, कारण की हे आपल्याला जाडसर दळायचे आहेत. दळून घेतलेले शेंगदाणे एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आणि पुन्हा राहिलेले शेंगदाणे दळून घ्यायचे. तर अशा पद्धतीने सर्व शेंगदाणे मी जाडसर दळून घेतलेले आहेत. आता यामध्ये गूळ घालायचा. तर मी इथे दोन वाटी शेंगदाण्यासाठी दीड वाटी गूळ घालणार आहे. गूळ बारीक चिरून घ्यायचा किंवा किसून घ्यायचा. जर तुम्हाला दोन वाटी शेंगदाण्यासाठी एक वाटी गूळ घालायचा असेल तरी घालू शकता, पण आम्हाला जास्त गोड लाडू आवडतात त्यामुळे मी दीड वाटी गूळ घालत आहे. तसे एक वाटी गुळामध्ये सुद्धा शेंगदाण्याचे लाडू छान तयार होतात. गूळ घातल्यानंतर गूळ आणि शेंगदाणे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे हाताने. आता हे शेंगदाण्याचे लाडू करण्यासाठी आपल्याला एक चमचाभर सुद्धा तूप लागणार नाही, बिना तुपाचेच हे लाडू छान तयार होतात. गूळ शेंगदाण्याचं हे मिश्रण व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये हे मिश्रण थोडं थोडं घालायचं आणि पुन्हा एकदा मिक्सरला चालू बंद करत हे मिश्रण फिरवून घ्यायचं. पुन्हा एकदा हे मिश्रण फिरवून घेतल्यामुळे अजून यामधले शेंगदाणे थोडेसे बारीक झालेले आहेत, यापेक्षा जास्त बारीक करायचे नाही. याच पद्धतीने बाकीचे सर्व मिश्रण मी मिक्सरला फिरवून घेतलं आणि इथे बघू शकता हे मिश्रण किती छान तयार झालेलं आहे. आता हे दिसायला भुरभुरीत दिसतंय, पण या मिश्रणाचे लाडू खूप छान पद्धतीने तयार होतात. तर इथे बघू शकता तुम्ही किती सहज लाडू तयार झालेला आहे. या लाडूमध्ये एक चमचाभर सुद्धा तूप घातलेलं नाही, तरीसुद्धा लाडू छान तयार झालेले आहेत. जर मिक्सरला हे मिश्रण जास्त बारीक करून घेतलं तर हे मिश्रण जास्त तेल सोडतं, शेंगदाणे जास्त तेल सोडतात आणि मग लाडू अजून थोडेसे तेलकट तयार होतात. तर त्यामुळे जास्त बारीक पण करायचं नाही आणि थोडेसे जाडसर शेंगदाण्याचं कूट असेल ना तर मग लाडू खायला पण छान लागतात. तर याच पद्धतीने सर्व लाडू तयार करून घ्यायचे. तर बघा, फक्त दोन साहित्यामध्ये आणि किती झटपट तयार होणारे लाडू आहेत. असेच लाडू बनवून ठेवा आणि रोज सकाळी एक लाडू नक्की खा. उपवासामध्ये तुम्हाला अजिबात अशक्तपणा येणार नाही, हिमोग्लोबिनची कमतरता भासणार नाही. तर इथे माझे सर्व लाडू तयार करून झालेले आहेत. घेतलेल्या साहित्यामध्ये मध्यम आकाराचे पंधरा ते वीस लाडू तयार होतात. इथे मी तुम्हाला एक लाडू तोडून दाखवते, किती खुसखुशीत लाडू झालेले आहेत बघू शकता तुम्ही. अजिबात तेलकट चिकट झालेले नाहीत, एकदम खुसखुशीत झालेले आहेत. तर नवरात्रीच्या उपवासासाठी असेच लाडू बनवून ठेवा आणि रोज एक असा शक्तिवर्धक लाडू नक्की खा. recipe आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन recipe आवड निवड किचनमध्ये. धन्यवाद.